नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत chikhli मतदारसंघातून महायुतीच्या वतीने सलग दुसऱ्यांदा विजयी झालेले आमदार श्वेताताई महाले यांनी सात डिसेंबर रोजी विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. महाराष्ट्राच्या नव्या विधानसभेत नवनिर्वाचित सदस्यांना शपथ देण्यासाठी सात ते नऊ डिसेंबर दरम्यान मुंबई येथे विशेष अधिवेशन बोलवण्यात आले. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी सर्व सदस्यांना शपथ दिली. सभागृहात chikhli मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या श्वेताताई महाले यांनी देखील आज सदस्यत्वाची शपथ घेतली. सलग दुसऱ्यांदा विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर आमदार श्वेताताई महाले यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांकडे बोलून दाखवली. महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात घेतलेली ही शपथ तुमच्या अखंड सेवेसाठी आणि उन्नतीसाठी आहे. माझ्या भावांनो, बहिणींनो, मातांनो, तुमचे कल्याण आणि तुमची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे, अशा शब्दात आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.